जबरदस्त आहे. सरासरी झाडं माल किती असेल?
सरासरी म- झाडावर माल ऐंशी पंच्याऐंशी ते नव्वद पर्यंत आहे.
या ना पुढे थोडंसं. सरासरी ऐंशी नव्वद फळं झाडावरती आहे तुमच्या, बरोबर?
हा, ऐंशी नव्वद आहे. टाकल्यानंतर झाडाचा एकदम ग्रोथ वगैरे वाढला, कॅनोपी वाढली झाडाची, फळाची साईज पण वाढली जरा, साईज पण वाढली.
आणि साईज पण वाढली. आणि
साईज जवळजवळ दोनशे पर्यंत गेली आहे, दीडशे ते दोनशे पासून.
आता इथं बघितलं आपण, आता इथं बघा तुम्ही गुच्छामध्ये एक खटी चार पाच फळं आहेत, तरी सरासरी एकसारखी साईज यांच्यावर
एक समान साईज आहे समजा.
एक समान साईज आहे प्रत्येक फळाला, म्हणजे एवढे फळ आहेत, सत्तर ऐंशी फळ आहेत ते.
पूर्ण साईज दीडशे प्लस गेलेली आहे साईज.
हार्वेस्टिंगला
साडेसहा ते सात टन निघू शकतो या बागेत माल.
अडीचशे झाडामध्ये.
अडीचशे झाडामध्ये, दोनशे सत्तर झाडामध्ये.
सर नमस्कार, तुमचं नाव आणि ॲड्रेस सांगा ना इथला.
नमस्कार, माझं नाव रोहित दर्याप्पा सांगोलकर, मुक्काम पोस्ट बलवडी, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर.
अच्छा, आता आपण आपला हा डाळिंबाचा प्लॉट बघतोय.
हां, टोटल झाडे पावणे तीनशे आहेत.
टोटल झाडं किती सगळे आपले आज? आज बघितलं आपण पावणे तीनशे झाडं आहेत.
हां,
आणि आज सरासरी आज प्लॉटला दिवस किती जाईल लागवड करणं?
प्लॉटला लाग लागवड केल्यापासून एक अडीच वर्ष झालीत बघा.
अडीच वर्ष झालेत, बरोबर आहे.
हां,
त्याची व्हरायटी कोणती?
व्हरायटी भगवा, आपला ओरिजिनल भगवा, साधा भगवा.
म्हणजे साधा भगवा.
हां
अच्छा, मला सांगा साहेब, आज आपण प्लॉटची ग्रोथ बघतोय अडीच वर्षामध्ये एकदम जबरदस्त आहे. काडी वगैरे म्हणतो आपण, स्टोरेज बघा तुम्ही काडीचं, बरोबर आहे की नाही?
हां, एक नंबर आहे. होय होय.
एकदम काळ काळ का काळी एकदम काडी, बरोबर आहे की नाही? आणि लागलेला माल जबरदस्त आहे. सरासरी झाडं माल किती असेल?
सरासरी म- झाडावर माल ऐंशी पंच्याऐंशी ते नव्वद पर्यंत आहे.
या ना पुढे थोडंसं. सरासरी ऐंशी नव्वद फळं झाडावरती आहे तुमच्या, बरोबर आहे.
हा, ऐंशी नव्वद आहे.
आणि एक सरासरी साईज काय असेल आज मालाची तुमच्या?
साईज जवळजवळ दोनशे पर्यंत गेली आहे, दीडशे ते दोनशे पासून.
आता इथं बघितलं आपण, आता इथं बघा तुम्ही गुच्छामध्ये एक खटी चार पाच फळं आहेत, तरी सरासरी एकसारखी साईज यांच्यावाली.
हा आहे.
काय असं नाही का बाबा मग जे गुच्छामध्ये फळ साईज कमी जास्त वगैरे काय वाटत नाही ते
Soil Booster Technology वापरले पहिल्यापासून, झाड लावल्यापासून.
प्लॉटला? बरं. आणि आज मला सांगा तुम्ही, आता तुम्ही एक बेसोलोस टाकल्या, आता एक सरासरी एक दहा बारा दिवस झालेत
हा, टाकलाय.
डोस टाकून, सरासरी काय टाकलं याला आणि किती करून टाकला तुम्ही याला बेसोलोस तो?
ह्याला आपण चार किलो न हे टाकले आपलं कृषीधन टाकले आपल्या कंपनीचं कृषीधन टाकले एस बी टीचं आणि ते हे भूमी ग्रोथ म्हणून आहे ते ते एक टाकले, ग्रीन भूमी टाकले, दोन गोष्टी टाकले.
कृषीधन, बरं, एस बी टीचं, हां, सॉईल बुस्टर, ग्रीन भूमी, ओके. हे दोन्ही तुम्ही बेसोलोस मग टाकले आज, बरोबर आहे?
आता ही शेतकरी पहिल्यापासून वापरत असल्यामुळे ना का ह्याने
हां
चार किलो टाकले, एक नंबर रिझल्ट आहे याचा.
चार किलोचं धाडस केलं, म्हणजे मला सुद्धा असं वाटलं की यांना सांगायची काही गरज नाही शेतकऱ्यांना, काय यांनी स्वतः निर्णय घेतला की मला चार किलो डोस टाकणार आहे माझे.
हां हां पण तुम्हाला कोणी सांगितलं पण नाही,
सांगितलं नाही आम्हाला कोणी, आम्ही पहिल्यापासून वापरतोय त्यामुळे आम्हाला माहिती आहे याचा रिपोर्ट आहे म्हणून टाकले.
रिपोर्ट आहे म्हणून तुम्ही टाकलं एवढं.
हां,
आणि तुम्हाला मागाशी बोलता बोलता बोलले की टाकल्यानंतर तुम्हाला काय फरक वाटला प्लॉटमध्ये?
टाकल्यानंतर झाडाचा एकदम ग्रोथ वगैरे वाढला, कॅनोपी वाढली झाडाची, फळाची साईज पण वाढली जरा, साईज पण वाढली, कलर कधी पण हो, काळोखी आली झाडाला,
आणि साईज पण वाढली आणि कलरमध्ये पण तुम्ही म्हटले फरक पडला, झाडाच्या काळोखीमध्ये वाढला. आणि आज बाकीच्या बागाचं बघितलं आपण रासायनिक मधल्या लय मोठा डिफरन्स आहे.
आता
डिफरन्स आहे. हां, ट्रेसमध्ये गेल्यावर दिसतात बाकीच्या बागा.
पिवळ्या दिसत्या आता हे मालला साईजला,
हां, पिवळ्या दिसतात,
आता ह्या प्लॉटमध्ये तुम्हाला एकही पान कुठं पिवळं दिसणार नाही किंवा
हां
पिवळ्या नाही दिसत.
बघा ना तुम्ही आता
काहीच दिसणार नाही, पूर्ण पान ग्रीन काय.
बघा तुम्ही.
कुठं झालं मी काय आणि
पार तुम्ही खालपासून वरपर्यंत बघा पार.
साईज म्हणलं गेलं तर एकसारखी एक समान साईज आहे प्रत्येक फळाला.
एक समान साईज आहे समजे.
म्हणजे एवढे फळ आहेत, सत्तर ऐंशी फळं आहेत ते.
पूर्ण साईज दीडशे प्लस गेलेली आहे साईज पूर्ण.
हां, आणि
आता बघा ना तुम्ही, हे बघा
दीडशे दोनशे
एकसारखी साईज बघा, ही बघा बघा ही बघा हे बघा ही एक नंबर साईज एकसारखीच.
आता इथं आतमध्ये बघा, आता बघा इथं बघा परत, ही बघा आता, हम्म ही बघा, हा इकडे बघा.
हा, आता शेंड्याचे फळ आहेत
आणि एक सर महत्व म्हणजे तुम्ही हे बघा ना, मालाची क्वालिटी बघा ना, शायनिंग बघा ना तुम्ही फळाची.
हे.
हम्म हे बघा, हे बघा एकदम क्वालिटी आहे, डाग वगैरे कुठंच नाही किंवा कुठं असं स्कॉर्चिंग किंवा फळाव किंवा काहीच नाही.
नाही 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 नाही.
मला सांगा साहेब, आता जो तुम्ही बेसलोस टाकला, शेतकरी काय करतो, रासायनिक जास्त खर्च करतो बेसलोसला, त्यावर तुमचा खर्च किती झाला असेल तर बेसलोसवरती?
खर्च आमचा जास्तीत जास्त एक सोळा हजार झाला खर्च.
बेस्ट.
फक्त
बेसल डोसला आहे फक्त फक्त सोळा हजार. चार किलो आम्ही टाकलं एवढं झाडाला.
कोणी विश्वास ठेवाल का पण?
शंभर टक्के विश्वास आहे.
नाही नाही, पण शेतकरी दुसरं कोणी विश्वास ठेवतील का या गोष्टीवरती?
आम्ही पहिले दुसऱ्या आता ती जे त्या मनाचं काम आहे, वापरल्यावर त्यांना कळणार की त्यांनी वापरायला पाहिजे आधी, त्याशिवाय काय विश्वास त्यांचा.
बरोबर. हां, पण
बस
पण आता आपण जे डोस टाकलाय सोळा हजार रुपयाचा, तर तुला वाटतं फायदा झाला, तुम्हाला फायदा होईल त्या गोष्टीचा?
फायदा होईल, शंभर टक्के होणार. आम्ही पहिल्यापासून वापरतोय ते.
अंदाज किती माल उतर झाडावरती सर? अक्षय सर, तुमच्या अनुभवानुसार तुम्ही आता झाड माल बघितला आपण आज ह्या बागेत किती माल निघू शकतो बाबा शेवट हार्वेस्टिंगला
पूर्ण बागेचा माल का साडेसहा ते सात टन निघू शकतो या बागेत माल.
अडीचशे झाडामध्ये?
हो.
अडीचशे झाडामध्ये, दोनशे सत्तर झाडामध्ये.
अहो साहेब, लोकांच्या पाचशे झाडामध्ये एवढा माल निघत नाही सेटिंग जर नसेल तर किंवा साईज होत नसेल तर.
हम्म.
आज यांची अडीच झाडामध्ये निघतोय. आणि सगळ्यात मेन, झाड कुठेही कमकुवत होत नाही,
नाही नाही
आणि दुसरी गोष्ट, झाडात कुठेही मर बीर काय भानगड नाही,
मर नाही, एक सुद्धा झाड नाही मर.
काहीच नाही, कुठंच मर नाही.
मर एकही मर नाही.
नाही नाही अजिबात नाही. झाड पण एकसारखी झाड आहेत सग.
खोडायची चकाकी बघा, बघा
सर हे बघा इकडे बघा, हां घ्या घ्या, हां
बघा हे चकाकी बघा, खोड कुठं त्यांचे हां
बघा ना तुम्ही क्वालिटी बघा ना फळ फळाची एकदम कोणतं ना स्मूथनेस बघा किती.
मग काय.
नाही तर काय होतं, काय काय शेतकऱ्यांचे खोड असे खपल्या निघतात किंवा साल निघते, कुठं काय ते पिनवळ बोरण वगैरे, तसल्या गोष्टी काहीच नाही इथं.
होय.
आणि आपल्या इथं एक शॉप झालं आता
हो हो बलवडी पाटील.
बलवडी फाट्यावरती, त्यांचं शॉपचं नाव, ॲड्रेस आणि तुमचं नाव, नंबर सांगा.
अच्छा, इथं बलवडी पाटील एस बी टीचं एक शॉप झालेलं आहे.
हां
शॉपचं नाव आहे शिवशंभो ऑर्गॅनिक, आकाश बाबर म्हणून आहेत काय.
हां बरं,
आणि मी पूर्ण सांगोलचे काम बघतोय. माझं नाव सचिन भडेंगे, मोबाईल नंबर आहे पंच्याण्णव अठरा शहाण्णव चाळीस बहात्तर.
अच्छा. आणि सर आता आपलं एक तुमचा एक मोबाईल नंबर सांगा, जेणेकरून आपले शेतकरी मित्र आहे त्यांना तुम्ही खरं सांगितलं आहे की खोटं सांगितलं आहे तुम्हाला विचारते शेतकरी तुम्हाला फोन करून, त्यांना तुमचा एक मोबाईल नंबर सांगा, जेणेकरून त्यांना तुमचा प्लॉट पण बघता येईल, तुमची माहिती पण घेता येईल, म्हणजे प्लॉट विषय सगळं आपली.
बरं बरोबर विचारणार. मोबाईल नंबर सत्याहत्तर अठ्ठावन्न पंच्याऐंशी चौऱ्याहत्तर पंचवीस.
ठीक आहे, धन्यवाद सर, धन्यवाद.
ओके, धन्यवाद.
धन्यवाद.